जप तप कर्म क्रिया नेम धर्म सर्वा घटी राम भाव शुद्ध, न सोडी रे भावो टाकी रे संदेहो, रामकृष्णी टाहो नित्य फोडी. जात वित्त गोत कुळशीळ मात, भजे का त्वरित भावना युक्त. ज्ञानदेवा ध्यानी रामकृष्ण मणी, वैकुंठ भुवनी घर केले. रामकृष्ण हरी. माऊलीनी खूप सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न केलाय. मी प्रयत्न केलाय हा शब्द यासाठी वापरतोय, म्हणजे खरं तर माऊलींच्या प्रयत्न केला या शब्दाप्रती मला खरं तर माफीच मागायला हवी तुमची सगळ्यांची आणि माऊलींची सुद्धा. अडचण काय सांगू, प्रयत्न यासाठी म्हणतोय की पालथ्या घड्यावर पाणी टाकून फायदा नसतो. माऊलींनी बदा बदा स्वर्गातलं अमृत खाली आणलंय थेट आणि ते तोटी लावून आपल्या घरात सोडलंय. पण आम्ही कपाळ करंटे असे की आम्हाला त्या पालथ्या घड्यावर पाणीच होतं. रामदासांनी सांगितलं नाही का, एकवीस सहस्त्र सहाशे जपा, नेमुनी गेली ते अजपा. प्रत्येक श्वास उच्छ्वासासोबत जप करा असं समर्थ सांगून गेले. आणि बघा म्हणले काय होतं, सोपं आहे हो खूप, काय अवघड नाही म्हणाले, काय अवघड नाही, खरंच आहे ना, काय अवघड नाही ना. तीन भाग झाला मी सांगतोय, काहीच अवघड नाही आहे. श्वासासहित उच्छ्वासासहित फक्त आणि फक्त हरीचं नाव घ्या, बघा श्वासावरही नियंत्रण येतं आणि पुण्याची प्राप्ती सुद्धा होते. एकवीस हजार सहाशे रोज होईल झोपलेला वेळ सोडून, एकवीस हजार सहाशे. आणि झोपलेला वेळ सोडून हे पहिले काही दिवस होईल. पुन्हा पुन्हा तर शरीराला इंद्रियाला लागले इंद्रिया वळण सकळ असा अवस्था होऊन जाईल. रात्री सुद्धा झोपेत घोरण्याच्या आवाजाऐवजी हरिहरी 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 असा आवाज यायला लागेल. म्हणजे ह्याचं उदाहरण सांगतो, माझे आजोबा बाबळगावला सत्यनारायणाच्या पूजा करायचे, खूप रोज सत्यनारायणाच्या पूजा, रोज सत्यनारायणाच्या पूजा. इतका सत्यनारायण सांगून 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 सवय लागली होती की झोपी गेले त्या बाजेवर की सुरू करायचे, पहिल्या अध्यायापासून सुरू करायचे आणि शेवटचा अध्याय म्हणूनच त्यांच्या बोलण्याचा समाप्त व्हायचा रात्रीच्या वेळेला. म्हणजे दिवसात तर सत्यनारायण करायचेच करायचे, रात्री सुद्धा झोपीत एकदा सत्यनारायणाची पोथी वाचल्याशिवाय त्यांचं काम भागत नव्हतं. इतका इंद पडले इंद्रिया वळण, इंद्रियांना वळण पडून जातं. मग रात्री सुद्धा हा जप व्हायला लागतो, कारण देहाला सवय लावून ठेवली आहे ना, एवढं म्हणायची. आमच्याकडे अडचण काय आहे, मी पालथ्या घड्यावर पाणी का म्हणालो, त्याचं कारण असं आहे की आम्ही संदेह खूप ठेवतो. आमच्या मनामध्ये इतक्या शंका असतात, इतक्या शंका असतात, भाव नसतो आणि संदेह असतो. म्हणून माऊलीने पुढच्या चरणात सांगून ठेवलंय, न सोडी रे बाहो, न सोडी रे भाओ, टाकी रे संदेहो, रामकृष्णी टाहो नित्य फोडी.
आम्हाला कसं झालं माहितीये का, आम्ही इतके सोप्या आणि पटकन गोष्टीच्या मागे लागलो. इन्स्टंट फूड हवंय आम्हाला, दो मिनिट्स. मग काय त्यांनी सांगितलं, दोन मिनिटात होतं, तुकडा काढा, उकळतं पाणी करा, त्यात टाका, तो मसाला फोडून टाका, दोन मिनिटं वाट बघा, बका बका खा, निघा. फास्ट फूड काय नाही, पाव घ्या, कापा, त्यात काय टाकायचे ते भरा, सकाळी असेल बटर टाका, जॅम टाका, दाबा, खाऊन घ्या, चहा प्या, झाला आमचं खाणं. दुपारची वेळ आहे, पाव कापा, काकडी गाजर टमाटर मध्ये भरा, भाजून घ्या, तसंच खा, निघा पुढे. Instant food. भूक लागली आहे, पटकन काहीतरी खायचं आहे, आणि मग जाता काय विकार, मेद, सगळ्या वाईट गोष्टी शरीरात जातात, सगळ्या वाईट गोष्टी, आणि मग शरीर बिघडून जातं, आरोग्य राहत नाही. फास्ट पाहिजे ना, फास्ट, लवकर लवकर, पटकन, चला पटकन, जितक्या वेगात तितक्या आम्हाला हवंय. बघा त्याच्यामुळे किती गोष्टी वेगवान करण्यासाठीची साधनं आपल्याकडे आली. म्हणजे म्हातारी माणसं केसाला कलप लावतात, पाच मिनिटात रंग लावणारा शॅम्पू आला, पाच मिनिटं लावा, पाच मिनिटं लावा, धुवून घ्या, संपलं. तीस तीस चाळीस चाळीस मिनिटं थांबावं लागायचं. फास्ट झालं पाहिजे, लवकर पटकन पटकन लवकर. चालायचं, बैलगाडी आली, बैलगाडी पळणारी आली, सायकल आली, मोटरसायकल आली, आगगाड्या आल्या, बुलेट ट्रेन आली, म्हणजे मेट्रो, बुलेट, आता विमानं आली. विमानं सुद्धा किती फास्ट जाऊ शकतील याचा विचार होतोय. आम्हाला वेळच नाही आहे. अहो तुम्ही तुमचं फास्ट काम कराल, जग जगाचं काम फास्ट नाही करणार आहे. असं गृहीत धरा की तुम्ही आजारी पडलात, डॉक्टर फास्ट, डॉक्टर फास्ट म्हणून जमेल नाही, मी घेतो ना औषध, मी चांगलं औषध घेतो, हायर अँटीबायोटिक द्या, मी लगेच बरा झालो पाहिजे, लगेच गेलो पाहिजे, नाही गोळ्या नाही, इंजेक्शन द्या, मी लगेच गेलो पाहिजे, वाटतं सलाईन द्या, मला लगेच बाहेर पडायचं आहे, मला कामाला जायचं आहे. डॉक्टरनी सांगितलं, औषधं घेतली, हायर अँटीबायोटिक घेतली, इंजेक्शन लावून घेतली, सलाईन लावून घेतलं, त्रास कोणाचा वाढणार आहे अँटीबायोटिकमुळे? तुमचा. विकार दूर होणार नाहीये, तात्पुरती मलमपट्टी होईल. लक्षात घ्या, वेळ कुठपर्यंत पाळला पाहिजे? औषध घेतलाय, पथ्य पाळलीत, आवश्यक त्या गोष्टी खाल्ल्यात, अनावश्यक गोष्टी टाळल्यात, सुयोग्य आराम केलाय, व्यायाम केलाय, प्राणायाम केलाय, आणि मग तब्येत नीट होते.
खाल्लं तूप आलं रूप असं नाही होत. तब्येत बरी करायची असेल तर दिलेली औषधं, पथ्य अपथ्य आणि वाट बघणे, कारण ती मशीन नीट व्हायला लागणारी वेळ लागणारच असतो, त्याची वाट बघणे. आम्हाला वेळ नाही आहे, आम्हाला पटकन हवंय. आणि पटकन होणार नसेल ना तर आमच्या मनात संदेह येतो, हा डॉक्टरच नीट नाही, इंजेक्शनच दिलं नाही. आणि भाव नसेल ना त्याच्या विषयात तर बरं होत नाही. हे झालं आजारपणाचं उदाहरण. अजून एक सांगतो, धान्य हवंय, दोन मिनिट वाले नूडल्स करून खाऊ शकाल, नक्की खाऊ शकाल, पण दोन मिनिट्स वाले न्यूड नूडल्स ज्या गव्हापासून तयार होतात त्या गव्हाची उत्पत्ती अशी दोन मिनिटात होईल? हो, तापलेल्या जमिनीत नांगर घालावा लागेल, ढेकळं बाहेर काढावे लागतील, जमिनीची कूसच बदलावी लागेल, मग त्याच्यावर सिंचन व्हावं लागेल पाण्याचं, ती ढेकळं फुटून त्याचं चिखल माती व्हावी लागेल, मग त्यात बीज टाकावे लागतील, त्या बीजांना पाणी घालावं लागेल, मग ते अंकुरतील. अंकुरणाऱ्या बीजाला तणानी अनावश्यक गवतानी त्रास द्यायला नको म्हणून खुरपणी करावी लागेल, कोळपणी करावी लागेल, कुठल्या रोग पडू नये यासाठी औषध फवारावं लागेल. मग फवारलेलं औषध, केलेली पेरणी, खतपेरणी, धुळपेरणी या सगळ्याचा परिणाम म्हणून काही महिन्यांनी पीक बाहेर येईल, मग गहू काढता येतील, मग त्या गव्हाचे नूडल्स बनवता येतील, मग दोन मिनिटात म्हणता येऊ शकेल. आम्हाला देव असा सहज हवाय, इतक्या सहज हवाय देव. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अरे ती काय टीव्ही सिरियलच्या मधल्या एपिसोड मधला देव आहे. पाच दहा मिनिटं झाली इकडं तिकडं, लगेच सात साल बाद आणि दिसला देव, असं असतं. तिथेही सात साल बाद दाखवावं लागतं, भलेही सात सेकंद दाखवू दे, बारा साल बाद दाखवावं लागतं, दाखवावंच लागतं. या काळामध्ये मनाचं पावित्र्य होण्यामध्ये जेवढा वेळ लागेल तेवढ्या काळामध्ये मनातला भाव सुटायला नको, मनामध्ये शंका यायला नको, येईल की नाही, येईल की नाही, येईल की नाही असं नको. मग ते ह्याच्या कल्पवृक्षाखाली बसलेल्या माणसासारखं होतं, सगळंच मिळायला लागलंय, भूताटकी आहे का काय, आलं भूत समोर, आता हे भूत खातं का काय, खाऊन टाकलं, असं होतं. त्याकरता संदेह सोडा, मनातला भाव कमी होऊ देऊ नका आणि मनातून रामकृष्णाचा टाहो नित्य येऊ द्या. ईश्वर प्राप्ती झाल्याशिवाय राहत नाही. रामकृष्ण हरी.